ब्रेकिंग न्यूज येते आहे. कृत्रिम फुलांच्या सजावटीला पसंती मिळताना दिसतीये. फुल उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे फटका बसलेला आहे. फुलांची मागणी घटल्यामुळे शेतकरी आता चिंतेत सापडलाय. कृत्रिम फुलांसंदर्भामध्ये निर्णय घ्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडनं होताना दिसतीये. तर सध्या अनेक जण हे सजावटीसाठी कृत्रिम फुलांना पसंती देताना पाहायला मिळतात आणि त्यामुळे एकूणच कृत्रिम फुलांची मागणी वाढलेली आहे सजावटीसाठीच्या आणि त्यामुळे फुल उत्पादक शेतकऱ्यांना याचा प्रामुख्यानं फटका बसताना दिसतोय.
दादा, काय सांगाल, आपण बघतोय की बाजारांमध्ये आता भाविक सर्रास पद्धतीने प्लास्टिकची फुलं विकत घेत आहेत बाप्पाच्या सजावटीसाठी, त्याच्यामुळे तुमच्या नेमका शेतीवर काय परिणाम होतोय?
आमचं शेतीचं माल असा एकदम तयार नाही होत, थोडा हळूहळू असा जसा कंपनीत माल तयार होतो तसा आमचा शेतात माल लगेच तयार नाही होत. त्याच्यामुळे हे जे फुलं आहे हे आमचे थोडे थोड्या प्रमाणात निघतात, त्याच्यामुळे ह्या फुलांमुळे आम्हाला भाव कमी भेटतो. जास्त फुलं येत आहे याचे प्लास्टिकचे फुलं. बाजारातून आम्ही खतं वगैरे सगळे महाग झाले, त्याच्यामुळे आमचे खर्च वाढले आणि हे फुलं आर्टिफिशियल फुलं येतात, जास्त प्रमाणात फुलं ते आमच्या भावाच्या वेळेस येऊन बाजारात विक्री होते. आणि आम्ही एवढी सगळी मेहनत करून आमचा बगीचाला आज एवढ्या 3000 झेंडूच्या झाडांना आम्हाला 50,000च्या आसपास खर्च झाला. 70-80 हजार रुपये, लाखभर रुपयापर्यंत उत्पन्न पाहिजे होतं. तिथे आम्हाला आता एक 30-1 हजार 40,000च्या आतच आमचा खर्चही सुद्धा निघत नाही आहे. ते त्याच्यात हे बाहेरून दुसरे फुलं येतात आम्हाला. म्हणजे आमच्या बाजाराच्या वेळेस ऐन मागणी जेव्हा असते तेव्हा भाव व्हायचा, तेव्हा दुसरे लोक येऊन हे कंपनीवाले लोक फुलं आणून टाकतात, त्याची विक्री होते. आम्ही करायचं काय?
त्याचबरोबर आर्टिफिशियल फुलं जे बाजारात आलेले आहेत त्यामुळे ग्राहकांचा कल हा आर्टिफिशियल फुलांकडे आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. सचिन गोसावी, Pudhari News, Jalgaon.